नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि उद्या हवामान कसं राहील सविस्तर अपडेट पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज रात्री कोणत्या ठिकाणी पाऊस राहील सविस्तर अंदाज आपण पाहूयात. तर आज रात्री विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील काही भागात आणि विदर्भातील काही भागांमध्ये पाऊस होईल. पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बीड, नांदेड, सातारा, सोलापूर, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती या भागात पावसाचे ढग दिसत आहेत. तर आज रात्रीचा पाऊस रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई आणि गोव्यापर्यंत रात्री उशिरा किंवा पहाटे पावसाच्या सरी पाहायला मिळतील. पुणे शहर आणि परिसर, खेड, शिरूर, दौंड, पुसद, बारामती, इंदापूर, बीड, माजलगाव, वडवणी, सातारा, खंडाळा, फलटण, माण, माळशिरस, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि नांदेड, मुखेड येथे हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. परभणी, सोनेपेठ, पालम, उत्तरेकडील भाग, पारनेर, सिन्नर, नाशिक, सुरगाणा, देवळा, सटाणा, चांदवड, दिंडोरी, जळगाव, अमळनेर, जामनेर, पाचोरा, बुलढाणा, जळगाव, अमरावती, धारणी या जिल्ह्याच्या या काही तालुक्यात पाऊस होणार आहे. तर आता उद्या राज्यात पावसाचा कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे सविस्तर अपडेट पाहूयात. तर कोकण आणि मुंबई परिसर उद्या रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. मुंबई, ठाणे आणि पालघर येथे काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी या आपल्याला पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील आपल्याला बीड, लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि नगरच्या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ, जळगाव, धुळे, नाशिकचे पूर्वेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिकचे उत्तरेकडील भाग, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ आणि नंदुरबारमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाचे पावसाची शक्यता राहील. पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर इथे मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. विदर्भ आणि अमरावती विभाग, नागपूर, अमरावती आणि अकोल्याचे काही भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झाल्यास गडगडाटी पावसाची शक्यता आहे. पूर्णपणे वातावरण कोरडे राहणार नाही. काही भागांमध्ये गडगडासह पाऊस होऊ शकतो. उद्याच्या पावसात हवामान विभागाकडून बीड, धाराशिव आणि लातूरमध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार बीड, धाराशिव आणि लातूर या तीन जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. नागरिकांनी या ठिकाणी.
अतितीव्र राहण्याची शक्यता आहे. तर मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्याचा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. विदर्भातील उद्याचाच पाऊस बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या जिल्ह्यात देखील पाऊस राहील. तर मित्रांनो, आपण जिल्हावाय आणि काही ठिकाणी तालुक्याचा अंदाज देखील सांगत आहोत. तर असेच हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.